बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. आत्ताच माझ्या मुलानं मला याची थोडी माहिती सांगितली, अंगावर काटे आल्यासारखे झाले. आपला भारत देश आई स्वतंत्र उगं नाही झाला, म्हणजे कितीतरी वीर जवानांना त्यांच्या प्राणाचे बलिदान दिले, त्यांना प्राण गमिले, तेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणजे भगतसिंग आसन, राजगुरू आसन, सुखदेव आसन, असे खूप काही वीर जवानांना आपल्या जीवनाचे बलिदान दिले, तेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला. आणि तसेच आता आपलेच मुलं म्हणायला काही हरकत नाही आहे. म्हणजे एक दिवस जर कधी घर सोडलं तर सगळ्याला आपल्याला घराची वारंवार आठवण येते आणि ते आई वडील बायको लेकरं सगळं संसार परपंच सोडून सनी सीमेवर लढते. आणि एवढंच नाही आहे, कधी कधी वेळेस त्याला प्राणावर सुद्धा उद्धार व्हावं लागतं, त्याला जीवाचं सुद्धा भान ठेवावं लागत नाही आहे. एवढं काही सोपं नाही आहे, म्हणून त्याचा सगळ्याला स्वाभिमान पाहिजे, सगळ्यांना भान ठेवायला पाहिजे. आणि पंधरा ऑगस्ट निमित्ताने मी ह्या गीताची रचना केली. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला, सोडून आई बाप बायको लेकर, जीवावरती होऊन उद्धार ग, जीवावरती होऊन उद्धार, देशासाठी लढतो फार ग, देशासाठी लढतो फार, तिरंगा झुकून कधी नाही द्याला ग, देशासाठी लढया गेला, तिरंगा झुकून कधी नाही द्याला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. शस्त्र घेऊन हातावर ग, शस्त्र घेऊन हातावर, करी दुष्टांचा संहार, किती सोसून ऊन वार ग, पुढं बर्फाचे डोंगर, देश किती उंचीवरती न्याला ग, देशासाठी लढया गेला, देश किती उंचीवरती न्याला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. घरी आई बाप पाथे वाट ग, घरी आई बाप पाथे वाट, नाही वर्षे वर्षे भेट, नाही वर्षे वर्षे भेट, बाळ माझा सण बाई कुठ ग, बाळ माझा सण बाई कुठ, लहानच्या मोठा केला ग, देशासाठी लढया गेला. लहानच्या मोठा केला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. एक इनंती वारुण वार ग, एक इनंती वारुण वार, इसरू नाही त्यांचे उपकार ग, इसरू नाही त्यांचे उपकार. देशासाठी लढे सीमेवर, देशासाठी लढे सीमेवर, म्हणून प्राणाला उद्धार झाला ग, देशासाठी लढया गेला. म्हणून प्राणाला उद्धार झाला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. बाई देशासाठी लढया गेला ग, देशासाठी लढया गेला.